नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, लगातार 15 दिवसानं पाऊस सुरू आहे आणि शेळी खाली बसली. शेळी खाली बसणं ही खूप मोठी गोष्ट आहे. शेळी पालकाला माहिती आहे की शेळी खाली केव्हा बसती, तर तिथं जेव्हा खाली गार नसेल तिथं बसती. तर आपण काय केलेलं आहे की इथं मध्ये एक शेड केलेलं आहे, जे रात्रीसाठी निवारा आहे. आणि आपण पाऊस जर आला, असं काही वातावरण असलं तर आपण इथं शेळ्यांना ठेवतो. आणि तिकडं बाहेर पण मोकळं आहे आमचं, तर तिथं ते पाऊस काळ नसला, अगर असं थंडीचं वातावरण असलं, उन्हाळा असला, सावली आहे तिथं आणि तिथं ठेवतो. तर शेळ्यांना आपण आज कडबा टाकलेला आहे. तर दिवसातून एकदा तरी आपण कडबा टाकतोच, म्हणजे दुसरं वातावरण जरी असलं तर. पण असं पावसाचं वातावरण, अशी झड असल्यानंतर आपण कोरडा चारा टाकतो शेळ्यांना. तर कोरडा चारा का टाकायचा, तर हिरवा खाल्ल्यानंतर शेळ्यांना संडास लागते आणि मग कधी कधी शेळी मरू पण शकते, कारण शेळी ही जात आजारी पडल्यानंतर आजाराला लवकर बळी पडते. त्याच्यामुळं आपण कोरडा चारा टाकतो. तर इकडं कोंडल्या घाल्या होत्या कोंबड्या आणि आपण उघडून मध्ये गेलो. गाई बघा कशा पलीकडं बांधल्यात, कुठं बांधाव्या तेच कळेना. प्रत्येक ठिकाणी असं सगळं ओलं ओलं. रात्रीचा निवारा आहे तो पण ओला झाला शेळ्यां ह्याचा गाईचा, त्याच्यामुळं तिकडं जरा म्हणजे पाणी साचलेलं नाही, उभा राहायला तरी त्यांना सोपं जावं म्हणून तिकडं. हे बघा, इथं रात्रीचा निवारा आहे गाईचा, कसा ओला झाला आहे ही चिखल सगळा. आपण ज्या ही टाकलाला जे मुरुम टाकून 3 वर्ष झालेलं आहे आणि ती मुरुम फुटून मातीसारखी झालेली आहे ती, त्याच्यामुळं पाऊस पडला की त्याचा चिखल व्हायला लागला आहे. तर ही दार उघडं ठेवलं आहे आणि बल्ब लावला आहे आपण 200चा. पहिला बल्ब आपला गेला होता, 2-3 दिवस झालं होतं, पण आता आपण दुसरा बल्ब लावला आहे आणून. आणि तुम्हाला बाहेर दाखवते, नुसता चिखल, सगळीकडे चिखल. शेळ्या कशा मस्त खात्यात बघा, कडबा कडबा आवडते त्यांना. त्यांना कुदळ पाहिजे ती देते, कारण तिथं बाहेर थोडंसं खणून या जाळीच्या तिथं उकरत्यात शेळ्या, आपलं कोंबड्या, आणि ती कोंबड्या उकरण्यानं तिथं मोठं वेज पडतंय, त्याच्यातून काही येऊ शकते.
तर कोंबड्या सोडल्या सोडल्या बघा कशा जातात, त्याच्यात झालेत गांडूळं. तिथं आम्ही हे केलेलं आहे, तिथं बुसकट एकत्र काढू काढू टाकलेलं आहे, बाहेर टाकायचं ती. आणि त्याच्यावर शेळ्या हागल्यात मुतल्यात, त्याच्यामुळं लेंडी पडल्यामुळं त्याच्यावर त्याच्यात गांडूळ तयार झाले तर, आणि त्याच्यामुळं आपण तिकडं कोंबड्या सोडायलो. म्हैस कसल्या बी अवस्थेत उभी राहती, सगळीकडं चिखल आहे. तुम्हाला बाहेर जाऊन दाखवते. आता इथून आमच्या पलीकडच्या शेतातले माणसं तिथे इथूनच जात असल्यामुळं बघा नुसता चिखल चिखल, सगळीकडं चिखलच आहे. तुम्हाला टोगो दाखवते. इकडं टोगो बांधलाय, तिकडं जागा नसल्यामुळं त्याला इकडंच बांधले. हिरवा चारा काढून ठेवलाय, पण टाकायचा नाही आपल्याला. त्या बाकी म्हणजे घेऊनच जाणार आहे ती माणूस. थोडा ठेवला इथं तुमच्यासाठी म्हणून, पण आपण दिलाय तर दिलाय, घेऊन जाणार आहे ते. आम्ही काही ठेवून घेणार नव्हते हिरवा चारा, का तर आपल्या शेळ्यांना सहन होणार नाही. पाणी असते त्याच्यावर आणि आपण बंदिस्त शेळी पालन आहे आपलं. टोगो भाकर खात नाही, टोगोला भाकर आवडत नाही, पोळी लागती. आणि बघा कसं संपलंय गुळी, भरपूर गुळी संपले. ह्या 2-3 दिवसात जास्त गोळी टाकायला होतं आम्ही गाईला पण म्हशीला पण. घास बी आलाय, पण आम्ही घास तितका टाकत नाही. सगळं कोरडं कोरडं सुरू आहे, कारण कोरडं जर शेळ्यांना टाकलं नाही तर पाणी पित नाहीत शेळ्या. फुलं दाखवते तुम्हाला, फुलं लागाय सुरू झाले आता सोयाबीनला. आणि आभाळ पांढरं शुभ्र असलं तरी पाऊस बारीक सुरूच आहे, बंद नाही. भोपळ्याचा वेल ही, लांब भोपळा असते का ती वेल ही.
आणि चवळीच्या शेंगाला फुलं लागायला लागली तर दोनच आहेत, दोनच बिया होत्या ती लावल्या होत्या तर आल्यात त्या. आणि इथं मेथीची भाजी आहे. आज तिसरा दिवस आहे मी इकडं येऊन. त्याच्या आधी एके दिवशी खुडून नेली मी भाजी, पांढरं शुभ्र आबाळ होतं. हे बघा आता काळभोर दिसायला इकडच्या साईडला. तर पाऊस बंद नाही, अजिबात बंद नाही. आणि मोठा आला तर काही वाटत नाही, पण बारीक.